दरवर्षी होळी अगोदर किंवा होळीनंतर बाजारात नवीन करडी बियांची आवक होत असते. पण दिवसेंदिवस करडईचं उत्पादन कमी होतंय. करडईचा उपयोग फक्त तेलासाठीच होतो असा समज आहे. पण करडईच्या प्रत्येक भागावर प्रक्रिया करून त्यापासून विविध उत्पादनं तयार केली जातात. त्यामुळे उत्पन्नात जास्त भर पडायला मदत होते. तेलाशिवाय करडईचे कोणते उपयोग आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. भारतात महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात करडईची जास्त प्रमाणात लागवड होते. या पिकाच्या कोरडवाहू हवामानात तग धरून राहण्याच्या क्षमतेमुळं इतर कोरडवाहू पिकांऐवजी करडई पिकाची मुख्य पीक म्हणून लागवड होते. करडईच्या तेलामध्ये ओलिक आम्लाचं प्रमाण जास्त असून या तेलामध्ये बनवलेले पदार्थ लवकर खराब होत नाहीत. पदार्थांना वास लागत नाही. तेलाव्यतिरिक्त करडईचे इतरही उपयोग आहेत. करडई विविध अंगांनी कशी उपयोगी आहे याबद्दल अखिल भारतीय समन्वयित करडई संशोधन प्रकल्प वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं माहिती दिली आहे, ती माहिती पाहूयात. फार पूर्वीपासून खाद्यतेल म्हणून करडई तेलाचा वापर केला जातो. ग्रामीण भागात आजही लोक लाकडी घाण्यावर करडईचं तेल काढून आणतात. करडई तेलाचं प्रमाण हे बियांवरील टरफलाच्या जाडीवर आणि बोंडातील बियांच्या संख्येवर अवलंबून असतं. करडईचं तेल कमी तापमानात देखील उत्तम राहत असल्यामुळं थंड पदार्थांमध्ये ते वापरलं जातं. याशिवाय साबण उद्योग, वंगण, ग्रीसिंग ऑइल इत्यादींमध्ये करडईच्या तेलाचा उपयोग होतो. करडईची फुलं आणि पाकळ्या औषधी असतात. पाकळ्यांचा उपयोग रंगनिर्मिती, सौंदर्य प्रसाधनं आणि औषध निर्मितीसाठी केला जातो. रंगनिर्मितीसाठी पूर्ण उमललेल्या फुलांच्या पाकळ्या वापरल्या जातात. या पाकळ्या फुलावरून गळून पडण्याच्या 2 ते 3 दिवस आधी काढाव्यात. तयार रंगाचा वापर कापड उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. करडईच्या चाऱ्यामध्ये ओट आणि बरसीम इतकेच पौष्टिक गुणधर्म आढळतात. तेल काढल्यानंतर उरलेल्या करडई पेंडीचा उपयोग पशुखाद्य म्हणून करता येतो. टरफलांचा उपयोग कागद उद्योग, वीटभट्टी, टाईल्स आणि पोलाद उद्योगामध्ये केला जातो. करडईच्या वाळलेल्या काडाचा वापर कार्डबोर्ड उद्योगामध्ये, क्राफ्ट पेपर, पार्टिकल बोर्ड उद्योगात तसंच कंपोस्ट तयार करण्यासाठी होतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.